पाचोरा तालुक्याची आरोग्याची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे तो आरोग्य विभाग म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत येणारे पाचोरा तालुक्याचे आरोग्य अधिकारी कार्यालय. याच कार्यालयाकडे वरखेडी, नगरदेवळा, लोहटार, लोहारा, नांद्रा या पाच आरोग्य केंद्रांची जबाबदारी आहे. परंतु या कार्यालयाला भेट दिली असता या आरोग्य अधिकारी कार्यालयाचेच आरोग्य धोक्यात असल्याचे दिसून आले. या कार्यालयात टेबल खुर्चीवर धूळ, अस्ताव्यस्त पडलेले दप्तर, सगळीकडे घाणीचे साम्राज्य, पिण्याच्या पाण्याजवळ व मुतारीत घाण, आसपासच्या परिसरात डबके व घाण असा प्रकार दिसून येत आहे. म्हणून ज्यांच्या खांद्यावर आरोग्याची धुरा आहे त्यांचेच आरोग्य धोक्यात आहे असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही.